नमस्कार. पूर्ण चायनीज मीडिया, चायनीज लोक, पूर्ण चायना हे जे डी व्हॅन्सवर चिडलेले आहेत. जे डी व्हॅन्स हे आत्ताचे यू एसचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत. त्यांनी त्यांच्या एका स्पीचमध्ये पीझंट्स हा हा शब्द वापरला. हा शब्द म्हणजे खूप काळ जुना आहे, खूप काळ जुनी हा प शब्द वापरला जायचा, पण त्यांनी हा शब्द वापरला. तर तुम्ही बोलाल पीझंट्स याचा अर्थ काय आणि एवढे चायना चिडली काय? तर जो पीझंट्स आहे त्याचा अर्थ आहे a person who owns or rents a small piece of land on which he she grow fo grows food and keeps animal in order to feed his and her family. हा त्यांनी चायनासाठी वापरलेला शब्द. ह्याच्यामुळे पूर्ण चायना चिडलेली आहे आणि त्या ह्यामुळेच आता तुम्ही बघाल की ह्यां हे आता ह्यांच्या जे व्हायरल व्हिडिओ येतात, म्हणजे समजा आता हे डोळ्यांना आयलायनर लावतात, तर जे चायनीज मीडिया आहेत ना ते काय करतायत की असे व्हिडिओज बनवतात. जसं हे बघा, हा कसा व्हिडिओ आहे, याच्यावर यांनी आयलायनर लावलं आहे आणि असं मुलीसारखं त्याला बनवलं जे डी व्हॅन्सला, त्यामुळे त्याला ट्रोल करतात चायनामध्ये खूप. आणि तुम्हाला ती व्हिडिओ दाखवतो ज्यात जे डी व्हॅन्स त्यांना चायनाला हे म्हणाले. ही बघा, ही व्हिडिओ आहे,
We borrow money from Chinese peasants to buy the things those Chinese peasants manufacture. That is not a recipe for economic prosperity. It's not a
ही व्हिडिओ आहे ज्यात ते म्हणाले की आम्ही चायनाच्या गरिबांकडनं किंवा यांच्याकडनं प बॉरो करतो आणि त्यांना हे देतो. तर ही स्टेटमेंट चुकीची आहे, म्हणजे असं बोलायला नको होतं, पण त्यामुळेच चायना खूप असा चिडला आहे की हे झालं आहे. आणि आत्ताच माहिती असेल तुम्हाला सगळ्यांना की जे डी व्हॅन्स आजच इंडियामध्ये आलेत. त्यांचं तिकडे दर्शन आहे, मंदिराचं दर्शन आहे, तिकडे जाणार आहेत. चारधाम कुठलं तरी मंदिर मला नक्की नाही माहीत, पण तिकडे त्यांचं दर्शन आहे. त्यांच्या वाईफ, त्यांची फॅमिली पण आले. आणि आत्ताच असं सायन्स येत आहेत की ते India India U S C trade deal होणार आहे, त्याच्याबद्दल काहीतरी मोठा अपडेट येऊ शकतो. आणि काही महिन्यातच डोनाल्ड ट्रम्प पण भारतात येणार आहेत आणि ते जर आले आणि ट्रेड डील ते साईन करू शकते, त्याची शक्यता जाम आहे. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प जर आले तर आपल्या भारतासोबत यू एसची ट्रेड डील होईल आणि दोघा देशांना त्याचा फायदा होईल. त्यासाठीच जे डी व्हॅन्स पण आले असतील. ते आता जरा दर्शनावर आहेत, इथे गेले आहेत. आणि जसं त्यांनी ही जी स्टेटमेंट दिली ना जे डी व्हॅन्सनी, तसं जे चायनाचे ऑफिशियल्स आहेत ते पण बोलायला लागले की पाच हजार वर्षापासून आम्ही चायनावर आहोत, आम्ही कसले पिझेंट तुमचे. आणि नंतर त्यांच्या ऑफिशियलनी हे एक टाकलं, ही व्हिडिओ टाकली.
आणि त्यांचे जे काय यू एस एमधनं जे बोईंग कंपनी आहे जी एअरप्लेन वगैरे बनवते त्याचे विमानं येणार होती, ते चायनाने स्टॉप करून टाकले. म्हणजे आता या चायनाने पण एकशे पंचवीस टक्के पस लावले ना टॅरिफ, तर बोईंगचे जे सगळे विमानची ऑर्डर आहेत तिने ॲक्सेप्टच केले नाहीत, तिथेच त्यांना अडकून ठेवले आहेत सगळ्या बोईंगच्या विमानांना. त्यामुळे ह्याच्यामुळे यू एसला जाम मोठा लॉस होऊ शकतो जर त्याने ॲक्सेप्ट नाही केलं तर. आणि प्लस जे बोईंग विमानाचे पार्ट्स असतात ना ते चायनामधून इम्पोर्ट केले जातात, त्यामुळे बोईंगची जी विमानं आहेत ती पण आता महाग होतील जाम. आणि जे जेडी व्हॅन्सने अमेरिकन जे चायनाला पिझंट्स बोललं आहे हे अमेरिकेमध्ये जाम आउटरेज चालू आहे, त्यामुळे तुम्ही जाम असे त्यांच्यावर मीम्स बनत आहेत. आता ते तर आत्ता सध्या भारतात आहे, त्यांनी अजून त्याच्यावर काही कमेंट नाही दिली आहे, पण तशी त्यांची कमेंट येईल तशी मी तुम्हाला त्याची पुढची अपडेट देईनच. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. जे पण काही अपडेट्स असतील असतील ते मी तुम्हाला देईनच. आणि आता ते सध्या भारतामध्ये ते भारत फिरणार आहेत, भारत जे आपले मिनिस्टर्स आहेत त्यांच्याशी बोलतील, ट्रेड डील संबंधी बोलतील किंवा पुढचं काय टॅरिफचं काय आहे, कसं कमी करणार, काय इंडियाला कमी करायला पाहिजे, त्यांचे मार्केट ओपन करायला पाहिजे की नाही, ह्या सगळ्या विषयांवर त्यांचं बोलणं सुरू होई बोलणं होईल. आणि या इंडियासाठी चांगली गोष्ट आहे. तर thank you.